तरुणाने चपलेसाठी गमावला जीव. एखादी चप्पल किंवा जोडा आवडला की आपण त्याला जपून वापरतो. काही वेळा ती हरवली किंवा दिसली नाही तर त्यासाठी कासावीस देखील होतो. पण एका चपलेसाठी जीव गमावण्याच्या घटना दुर्मिळ असतात. पिकनिकला गेलेल्या एका तरुणाने चपलेसाठी जीव गमावल्याची अविश्वसनीय घटना उघड झाली आहे. मध्य प्रदेशच्या शिवनी जिल्ह्यात ही घटना घडली आहे. वीस वर्षीय आयुष यादव हा तरुण त्याच्या पाच मित्रासह परेवा खोह या नाल्याजवळ गेला होता. हा लखना दोनच्या पारसियाजवळील घनदाट जंगलात स्थित एक हंगामी नाला आहे. पिकनिक दरम्यान खेळत असताना आयुषची चप्पल वेगाने वाहणाऱ्या पावसाच्या नाल्यात पडली. तो लाकडाच्या काठीने चप्पल काढण्याचा प्रयत्न करीत होता, पण पाण्याच्या जोरामुळे त्याची चप्पल पुढे तरंगत राहिली. पुढे जाताना आयुषने काठीच्या मदतीने त्याची चप्पल पाण्याच्या काठावर आणली. चप्पल उचलण्यासाठी त्याने एक पाऊल पुढे टाकले, पण त्याचा पाय घसरला. अशा प्रकारे तो नाल्याच्या पाण्यात पडला आणि वाहून गेला. दरम्यान त्याचे मित्र त्याचा चप्पल काढतानाचा व्हिडिओ बनवत होते. मित्रांनी स्थानिक लोकांना आणि पोलीस पथकाला या घटनेची माहिती दिली आहे. पोलिसांनी डायव्हिंग टीम अनेक तास आयुषचा शोध घेत राहिली. दुसऱ्या दिवशी बचाव पथकाने आयुषचा मृतदेह बाहेर काढला. वीस वर्षीय आयुषच्या मृत्यूची बातमी कुटुंबाला कळताच कुटुंबात शोककळा पसरली आहे. Bureau report, Madhya Pradesh.